नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आपण नेहमी राजकारणावर बोलतो, पण राजकारण म्हणजे नेहमी निवडणुका, जागा वाटप, वेगवेगळ्या पक्षांच्या आघाड्या किंवा राजकीय नेत्यांनी केलेली सनसनाटी विधानं नव्हेत. हल्ली काय झालंय, राजकारणातून निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यायला मीडियाला वेळ नाही. एकतर सत्ताधाऱ्यांची लाचारी करायची किंवा मग सनसनाटी विधानांवर विरोधी पक्षांची किंवा विरोधी पक्षांनी सनसनाटींनी विधानं केली असतील तर सत्ताधारी पक्षाची उत्तरं त्यावर घेत बसायची. म्हणजे अशा प्रकारे हा बोलला तर तो बोलला, तो बोलला तर आणखी कोणी बोलला, आणि केवळ अशा विधानांवर आपली सगळी पत्रकारिता किंवा वार्ताहरी ही बेस करायची असं झालेलं आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. यामुळे राजकारणातून निर्माण होणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होतं. आणि आम्हालाही सांगितलं जातं, गंभीर प्रश्न वगैरे काही घेतलेत तर लोकांचा प्रतिसाद मिळणार नाही. पण माझा यावर विश्वास नाही. महाराष्ट्रातले सुजाण लोक, सुजाण मतदार, सुजाण नागरिक हे अजूनही राजकारणातल्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देतात, असा माझा महानगरपासून IBN लोकमतपर्यंत आणि आजपर्यंत अनुभव आहे. त्यामुळे मी आज अशाच एका गंभीर प्रश्नाकडे वळणार आहे. माझं आजचं हेडिंग तुम्ही वाचलेलं असेल की आपल्या 1 लाख कोटीहून अधिक रकमेचा कब्जा शिंदे सरकारने घेतलेला आहे. याचा अर्थ काय आहे तुम्हाला समजावून सांगणार आहे. महाराष्ट्रात गेल्या वर्षाच्या अखेरीला म्हणजे 29 डिसेंबर 2023 रोजी एक अभूतपूर्व घटना घडली. खरं तर ही घटना 31 डिसेंबर 2023ला घडणार होती, पण सरकारने 2 दिवस आधीच आपला निर्णय घेतला. हा निर्णय म्हणजे महाराष्ट्रातल्या शेवटच्या 2 महानगरपालिकांची मुदत संपलेली होती. सरकारने हा निर्णय 31 डिसेंबरला घ्यायला पाहिजे होता, तो 29 डिसेंबरला घेतला. त्यामुळे अहमदनगर आणि धुळे या 2 शेवटच्या महानगरपालिकेंवर प्रशासक नेमला गेला. 31 डिसेंबर 2023 या दिवशी महाराष्ट्रात 27 महानगरपालिकांवर, म्हणजे सर्वच्या सर्व महानगरपालिकांवर प्रशासक नेमले गेलेले आहेत. ही अभूतपूर्व गोष्ट आहे. असं यापूर्वी 1960 नंतर आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही झालेलं नाही. महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व महानगरपालिका आता प्रशासकांच्या ताब्यात आहे. एकाही महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाहीत. सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक हे भूतपूर्व झालेले आहेत आणि सर्व महानगरपालिका प्रशासकांच्या म्हणजे अप्रत्यक्षपणे सरकारच्या, राज्य सरकारच्या, आत्ता जे राज्य सरकार आहे म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं राज्य सरकार यांच्या ताब्यात आलेले आहेत. असं महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडतं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातली सगळ्यात मोठी महापालिका आहे मुंबईची. तिला श्रीमंत महापालिका मानलं जातं. 56,000 कोटीचं तिचं बजेट आहे. या महापालिकेमध्ये गेल्या 42 वर्षानंतर पहिल्यांदाच महापालिकेची मुदत संपल्यानंतर प्रशासक नेमण्याची वेळ गेल्या वर्षी म्हणजे मार्च 1922मध्ये आली. महाराष्ट्रातल्या काही काही महानगरपालिका तर त्यांची मुदत संपून प्रशासक नेमून 3-3 वर्ष झालेली आहेत. 3-3 वर्ष या महापालिका प्रशासकांच्या हातात आहेत. मुंबई महापालिका 56,000 कोटींची आहे. 1980 साली पहिल्यांदा या महानगरपालिकेवर प्रशासक नेमला गेला. द. म. सुकथनकर त्यावेळी महापालिकेचे आयुक्त होते, त्यांनाच प्रशासक सरकार नेमलं, कारण त्यावेळीसुद्धा काही महिने निवडणुका पुढे गेल्या होत्या. तर त्यानंतर 40 वर्ष मात्र अशी वेळ आली नाही, निवडणुका वेळच्या वेळी झाल्या. आता या शिंदे सरकारच्या आमदानीत अशी वेळ आलेली आहे. मित्र हो, आपण सगळे मतदार आहोत. ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या महानगरपालिकांवर प्रशासकांची सत्ता असणं म्हणजे तिथला कारभार हा मुख्यमंत्र्यांच्या किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार चालणं, तिथे लोकप्रतिनिधींना महत्त्व नसणं म्हणजे त्यांना निवडून देणाऱ्या लोकांना महत्त्व नसणं. लोकप्रतिनिधी सर्वच चांगले असतात असं नाही, अनेकांवर गंभीर आरोप झाल्याचा आपला अनुभव आहे, पण तरीसुद्धा अनेक जण चांगलं काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर 5 वर्षांनी निवडणुका येत असल्यामुळे या लोकप्रतिनिधींना आपल्या मतदारांसमोर जावं लागतं, त्यांना उत्तर द्यावी लागतात. प्रशासकांवर असं कोणतंच बंधन नाही.
प्रशासक महापालिकेमध्ये स्वतःच्या अधिकारात निर्णय घेऊ शकतो. चांगला अधिकारी असेल तर चांगले निर्णय घेईल, पण असे चांगले अधिकारी फार कमी उरलेत आता. त्यामुळे बहुसंख्य अधिकारी आपले जे राजकीय बॉस आहेत त्यांच्या आदेशानुसार निर्णय घेणं पसंत करतात. म्हणून मी म्हटलेलं आहे की आजच्या सर्व महानगरपालिका प्रशासकांच्या ताब्यात आहेत, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या ताब्यात आहे. आणि हा तर लोकशाहीतला महत्त्वाचा मुद्दा आहे, तर इथे कारण इथे लोकांचा सहभाग जवळजवळ संपवून टाकण्यात आलेला आहे आणि निवडणुका कधी होणार हे आपल्याला माहीत नाही. पण मित्र हो, यापेक्षा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हिंदुस्तान टाइम्सने लक्षात आणून दिलेला आहे, तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, या ज्या महानगरपालिका आहेत 27 ज्यांच्यावर प्रशासक नेमलेले आहेत, यांचं वार्षिक बजेट आहे, यांचा वार्षिक अर्थसंकल्प आहे सगळ्या महापालिका मिळून 1,10,556 कोटी रुपये. आकडा पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्यांचं वार्षिक बजेट आहे 1,10,556 कोटी रुपये. कोणत्या महानगरपालिकेचं काय बजेट आहे मी लगेच तुम्हाला सांगतो, पण याचा अर्थ असा होतो, या 27 महानगरपालिका प्रशासकांच्या म्हणजे अप्रत्यक्षपणे शिंदे सरकारच्या ताब्यात आला. याचा अर्थ या 27 महानगरपालिकांचं हे जे बजेट आहे 1,10,556 कोटी रुपये हे शिंदे सरकारच्या कब्जात आलेलं आहे. माझं आजचं हेडिंग तेच आहे. केवळ हा लोकप्रतिनिधी निवडण्याचा प्रश्न नाही आहे, हे पैसे आपले आहेत हे लक्षात घ्या. हे करदात्यांचे पैसे आहे. महाराष्ट्र सरकारसुद्धा जे चालतं, वार्षिक बजेट त्यांचं जे बनतं ते करदात्यांच्या महसुलातून बनतं आणि या महानगरपालिकांचा जो महसूल हा जमा होतो 1,10,556 कोटी रुपये, त्यातून या महापालिका चालतात. आता हे 1,10,556 कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कब्जात किंवा ताब्यात आलेले आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि याकडे माध्यमांचं, विरोधी पक्षांचं, सगळ्यांचंच दुर्लक्ष झालेलं आहे. निवडणुका होत नाहीत म्हणून टीका वारंवार अनेक नेते करतात. शिवसेनेचे आदित्य ठाकरे तर या विषयावर बोलतात आणि अशा प्रकारे शिंदे सरकारकडे नियंत्रण आल्यामुळे भ्रष्टाचार कसा होतोय हे आदित्य ठाकरेंनी सभा घेऊन सांगितलेलं आहे. त्यांनी या विषयावर गेल्या वर्षी, मला असं आठवतं त्याप्रमाणे जुलै महिन्यामध्ये मोठा मोर्चाही काढला होता मुंबई महानगरपालिकेवर आणि शिंदे सरकारवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते.
मी तुम्हाला या 1,10,556 कोटींचा जरा हिशोब देतो, शांतपणे ऐकून घ्या. मला माहिती आहे बहुतेकांना आकडेवाऱ्या पचत नाहीत, आकडेवाऱ्या कंटाळवाण्या असतात असं म्हटलं जातं, परंतु हा आपला पैसा आहे, हे नागरिकांच्या खिशातून जमा झालेले पैसे आहेत. त्यामुळे कोणत्या शहरावर किती पैसे खर्च होतात हे समजून घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपला हक्कसुद्धा आहे. त्यामुळे समजून घ्या. यातली सगळ्यात मोठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुंबई महापालिका आहे. तिचा अर्थसंकल्प, तिचं बजेट असतं वर्षाचं 52,619 कोटी रुपये. त्यानंतर पुणे महानगरपालिका आहे, तिचं बजेट आहे 9,515 कोटी रुपये. आणि आश्चर्य म्हणजे नंबर 3ची महानगरपालिका पिंपरी चिंचवड आहे, ते पिंपरी चिंचवडचं बजेट 7,127 कोटी रुपये. त्यानंतर ठाणे महानगरपालिका 4,370 कोटी रुपये, नवी मुंबई 4,925 कोटी रुपये, त्यानंतर नागपूर महानगरपालिका 3,336 कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर महापालिका 9,081 कोटी रुपये, जिथे 3 वर्ष निवडणूक झालेली नाही, वसई विरार 2,780 कोटी रुपये, नाशिक 2,400 कोटी रुपये, पनवेल 2,291 कोटी रुपये, कल्याण डोंबिवली 2,206 कोटी रुपये, मीरा भाईंदर 2,174 कोटी रुपये, नांदेड वाघाळा महानगरपालिका म्हणजे नांदेड महानगरपालिका हिचं बजेट आहे 1,612 कोटी रुपये. परवा जिची अखेर झाली, मुदत संपली आणि प्रशासक नेमला गेला ती अहमदनगर महानगरपालिका 1,240 कोटी रुपये, कोल्हापूर 1,153 कोटी रुपये, अकोला 1,147 कोटी रुपये, सोलापूर 1,075 कोटी रुपये. आता यापुढे 1,000 कोटीपेक्षा कमी ज्यांचं बजेट आहे अशी शहरं मी तुम्हाला सांगणार आहे. सांगली मिरज 950 कोटी रुपये, भिवंडी निजामपूर 897 कोटी रुपये, जळगाव 886 कोटी रुपये, धुळे 877 कोटी रुपये, उल्हासनगर 843 कोटी रुपये, मालेगाव 681 कोटी रुपये, लातूर 656 कोटी रुपये, चंद्रपूर 437 कोटी रुपये, परभणी 428 कोटी रुपये. हे जे मी आकडे आता सांगितले मुंबईपासून परभणीपर्यंत, या सगळ्या आकड्यांची बेरीज होते 1,10,556 कोटी रुपये. हे सगळे पैसे एकनाथ शिंदे सरकारच्या हातात आलेले आहेत. याचे परिणाम केवळ राजकीय नसतात, याचे परिणाम आर्थिकसुद्धा असतात.
ज्या महापालिका प्रशासकाच्या ताब्यात आहे तिथे प्रशासक निर्णय घेणार आहे, प्रशासकाच्या सहीवर पुढे सगळी कामं होणार आहे. त्या प्रशासकावर वरतून, मी मगाशी म्हटलं, राजकीय बॉसकडून दबाव येऊ शकतो, शकतो म्हणण्यापेक्षा तो येतोच आणि त्यावरच्या आदेशानुसारच सगळी कामं होतात, ते लक्षात घ्या. म्हणजे हे आपल्या करातून वसूल झालेले 1,10,556 कोटी रुपये आहेत, ते आता एकनाथ शिंदे आणि त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मर्जीनुसार खर्चले जाणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतले कंत्राटदार मुंबई महापालिकेत नेमले गेलेत असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता. इतर महानगरपालिकांमध्ये सुद्धा यापेक्षा वेगळी परिस्थिती असणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरना स्टेशनरी असेल किंवा फर्निचर असेल किंवा रस्त्यांची कंत्राटं दिली गेली, त्यामध्ये गडबड झाली, त्यामध्ये नीट कामं झाली नाही असाही आरोप होता. इतर शहरांमध्ये तपास केला तर हेच आपल्याला आढळेल, पण या बातम्या पुढे येत नाहीत. याचं कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे बातम्या मीडियापर्यंत ज्यांच्याकडून पोचायच्या त्या नगरसेवकांचं अस्तित्व महानगरपालिकेत शून्य झालेलं आहे. नगरसेवक सत्ताधारी पक्षाचे चूक करत असतील तर विरोधी पक्ष आवाज उठवायचे, त्या बातम्या पत्रकारांना द्यायचे. विरोधी पक्ष काही गडबड करत असेल तर सत्ताधारी बोलायचे, त्या बातम्या पत्रकारांना मिळायच्या. स्थायी समिती असायची, सुधार समिती असायची, उद्यान समिती असायची, इतर सगळ्या समित्या असायच्या. या समित्यांमध्ये चर्चा होऊन निर्णय होत होते. हे निर्णय लोकांच्या अपेक्षा आणि आशा लक्षात ठेवून घेतले जातील अशी अपेक्षा ही रचना करताना होती. आणि प्रत्येकावर कोणाचं तरी नियंत्रण असेल, म्हणजे नुसत्या समितीने निर्णय करून भागत नाही. यामध्ये भ्रष्टाचार झाले नाही असं नाही, सगळे नगरसेवक काही स्वच्छ नव्हते. मुंबईची स्थायी समिती हा भ्रष्टाचाराचा अड्डा होती, हा आरोप पूर्वीसुद्धा झालेला आहे. पण भ्रष्टाचार होतोय हे कळायला सुद्धा एक मार्ग होता, तो म्हणजे या भ्रष्टाचाराच्या विरोधात असलेले नगरसेवक आवाज उठवत होते. आज प्रशासक नेमल्यामुळे, नगरसेवक माजी झाल्यामुळे आणि निवडणुका न झाल्यामुळे हा आवाज उठवण्याचा मार्गच बंद झाला आहे. नागरिकांपर्यंत काही पोचतच नाही आहे. 1,10,556 कोटी रुपये ज्याच्यावर शिंदे सरकारचं नियंत्रण आहे, कब्जा आहे, एक कसे खर्च होणार हे आपल्याला माहीत नाही. शिंदे म्हणाले माझ्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट द्या. प्रशासक नोकरशाह जर लाचार असेल, स्वाभिमानी नसेल, त्याला आपल्या नोकरीची खुर्चीची भीती असेल तर तो शिंदेंच्या आदेशाप्रमाणेच निर्णय घेणार.
फडणवीसांचे हितसंबंध ज्यामध्ये आहेत त्यामध्ये फडणवीसांच्या आदेशानुसार निर्णय होणार. अजित पवारांचे हितसंबंध जिथे आहेत तिथे त्यांच्या म्हणण्यानुसार निर्णय होणार, हे स्पष्ट आहे. या निर्णयामध्ये कोणतीही पारदर्शकता असणार नाही, कारण महापालिकेच्या सर्वसाधारण सभाच होणार नाहीत. त्यामुळे महापालिकेमध्ये काय घडतंय हे माध्यमांपर्यंत पोहोचणार नाही आणि माध्यमांपर्यंत पोहोचणार नाही म्हणून ही गोष्ट लोकांपर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत म्हणजे आपल्यापर्यंत सुद्धा पोहोचणार नाही. मतदारांना, नागरिकांना ज्यांच्याकडून एवढे लाखो करोड रुपये जमा होतात करांच्या रूपात, यांना संपूर्ण अंधारात ठेवण्याचा हा उपद्व्याप आहे. हे अक्षम्य आहे, हे लोकशाही विरोधी आहे, ही अप्रत्यक्ष हुकुमशाही आहे आणि अधिकाऱ्यांना नोकरशाही असं म्हणतात. नोकरशाहीच्या हातात महाराष्ट्राच्या महानगरांचा कारभार देण्याचा हा उद्योग आहे. मी हे तुम्हाला महत्त्वाची गोष्ट अशासाठी सांगतोय की आपल्या शहरावर कसा खर्च होतो, शहराचा विकास आराखडा कसा बनवला जातो हे समजून घेणं आपलं कर्तव्य आहे, आपला हक्क आहे. पण आपल्यापैकी बहुसंख्य नागरिक याविषयी अज्ञानी असतात, अनभिज्ञ असतात, समजून घेत नाहीत. आपल्या शहरावर जर 52,000 कोटी रुपये खर्च होत असतील, म्हणजे मुंबईचं उदाहरण देतोय कारण मी तिकडे राहतो, मुंबईच्या उदाहरणावरून घ्यायचं झालं तर जर या शहरावर 52,000 कोटी रुपये खर्च होत असतील तर हे पैसे कुठून येतात आणि कुठून जातात हे समजून घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य आपण न बजावल्यामुळे कोणताही दबाव कोणत्याही राजकीय पक्षावर, सत्ताधारी पक्षावर राहिलेला नाही. विरोधकसुद्धा आता बोलून बोलून कदाचित थकले असतील, त्यांचाही आवाज त्यामुळे क्षीण झालेला दिसतोय. मित्रो, या निवडणुका का होत नाहीयेत, कशामुळे पुढे जात आहेत हे सुद्धा समजून घेण्यासारखं आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोविड. 19, 20, 21 ही 3 वर्ष कोविडमध्ये गेली. त्यामुळे कोविडच्या काळात निवडणुका घेण्याचा विचार कोणतंही सरकार करू शकत नव्हतं. अख्ख्या देशामध्ये मला वाटतं फार त्या काळामध्ये निवडणुका झाल्या नाही, जिथे जिथे होत्या तिथे तिथे पुढे ढकलण्यात आला. कारण माणसं जगतात की मरतात अशी परिस्थिती असताना आणि संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही कोविडशी झुंजण्यामध्ये गुंतली असताना निवडणुका घेण्याची हिंमत मृत्यूच्या छायेखाली कुणी करू शकत नव्हता. ते योग्यच होतं, त्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. पण त्यानंतर काय झालं, मुंबईत काय झालं तुम्हाला सांगतो.
मुंबईत उद्धव ठाकरेंचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना मुंबई महापालिकेच्या वॉर्डांची पुनर्रचना करण्यात आली. मुंबई महापालिकेमध्ये 227 वॉर्ड आहेत. हे 227 वॉर्ड लोकसंख्येप्रमाणे वाढवून 236 वॉर्ड करण्यात आले. खरं तर हा निर्णय योग्य होता, कारण मुंबईची लोकसंख्या जर दर दिवसागणिक वाढते आहे, त्यामुळे जेवढी जेवढी लोकसंख्या वाढते आहे तेवढे तेवढे अधिकाधिक वॉर्ड निर्माण करणं आवश्यकसुद्धा आहे. हा निर्णय कायद्यात बसणारा होता. पण उद्धव ठाकरेंचं सरकार पडल्यानंतर शिंदेंचं सरकार आलं. शिंदेंना म्हणजेच भाजपला म्हणजे फडणवीसांना हे काही मान्य नव्हतं. त्यांनी हा निर्णय बदलला आणि पुन्हा एकदा महापालिकेची जी वॉर्डांची संख्या आहे ती 227वर आणली. आता अर्थातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हा निर्णय मान्य नव्हता. ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण, हा खटला अजूनही पेंडिंग आहे, प्रलंबित आहे. हे एक कारण देण्यात आलं की निवडणुका न होण्याचं, पण या कारणात काही दम नाही. याचं कारण सुप्रीम कोर्टाने महापालिकांच्या निवडणुकीवर किंवा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर अजिबात स्थगिती लावलेली नाही, स्थगिती दिलेली नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे सरकारची इच्छा असेल तर यातून मार्ग निघू शकतो. दुसरी गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBC रिझर्वेशनचा मुद्दा जो आहे तो वादग्रस्त ठरलेला आहे. सुप्रीम कोर्टाने या संबंधात उलटसुलट निर्णय दिलेले आहेत आणि हा खटलासुद्धा सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. त्यामुळे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, म्हणजे केवळ महानगरपालिका नव्हे, काही नगरपालिकासुद्धा यांच्या निवडणुका घेता येत नाहीत, हे कारण सरकार देत आहे. अनेकदा शिंदे फडणवीस यांनी सुद्धा आपल्याला हे सांगितलेलं आहे. मात्र कायदे तज्ज्ञांशी चर्चा केल्यावर असं दिसतं की निवडणूक आयोग यातून मार्ग काढू शकतो जर निवडणुका घेण्याची इच्छा असली तर. म्हणून सत्ताधारी पक्षाचे नेते, मग ते देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असतील, आपल्याला दर 3 महिन्यांनी सांगतायत की महापालिका निवडणुका, ते आधी सांगत होते मेमध्ये होतील, मे 2023मध्ये होतील, त्यानंतर ही तारीख बदलली, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2023मध्ये होतील असं म्हणायला लागले. 2023 संपलं डिसेंबरमध्ये, आता 2024 आलं तरी निवडणुका झालेल्या नाहीत. आता अशी चर्चा आहे की या निवडणुका घेणं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस म्हणजे शिंदे गट आणि भाजप यांच्या सोयीचं नसल्यामुळे या निवडणुका आता थेट विधानसभा निवडणुकीनंतर होतील. म्हणजे विधानसभा निवडणूक नोव्हेंबर 2024ला होईल, त्यानंतरच महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी निवडून जाऊ शकतील. महाराष्ट्रातलं सरकार बदललं की ही गोष्ट होईल. म्हणजे आत्ताचं जे सरकार आहे ते विधानसभा निवडणुकीनंतर 2024च्या पुन्हा येईल असं मला वाटत नाही. वेगळं सरकार येईल, त्या वेगळ्या सरकारला हे निर्णय घ्यावे लागतील. म्हणजे 2020पासून, 2019पासून धरा 2024पर्यंत 5 वर्ष यातल्या अनेक महानगरपालिकांना लोकप्रतिनिधींचं तोंड पाहता आलेलं नाही. 5 वर्ष या महानगरपालिका या राज्य सरकारच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या अधीन राहिलेल्या आहेत, हे विसरू नका. आणि जर सुप्रीम कोर्टावर तुम्हाला ढकलायचं असेल तर सुप्रीम कोर्टावर जरूर ढकला, पण जर सत्ताधारी पक्षाच्या मनात असेल, निवडणूक आयोगाच्या मनात असेल, इच्छाशक्ती असेल आणि विरोधी पक्षाशी संवाद असेल तर यातून मार्ग निघू शकतो. पण देवेंद्र फडणवीस यांना ही भीती वाटते की मुंबई महानगरपालिका ही यातली सर्वात महत्त्वाची महानगरपालिका आहे, तिथे शिवसेनेचा पराभव करणं ही अत्यावश्यक गोष्ट आहे भाजपच्या दृष्टीने. हा पराभव जर नाही झाला तर भाजपची लाज जाऊ शकते. आज अशी अवस्था आहे किंवा 6 महिन्यापूर्वी, खरं तर जून 2022 नंतर ही अवस्था आहे की मुंबईतला सगळा मराठी माणूस हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी एकवटलेला आहे. शिंदे यांच्याविषयी कोणतीही सहानुभूती मुंबईत नाही, ती कदाचित ठाण्यात असेल हे लक्षात घ्या, पण मुंबईत शून्य सहानुभूती आहे. त्यामुळे शिंदेना शिवसेनेची मतं फोडण्यात सुद्धा किंचितही यश येईल असं वाटत नाही. त्यामुळे भाजपच्या हे लक्षात आलेलं आहे की आपल्याला फारसा फायदा मुंबईत होणार नाही, म्हणून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सातत्याने पुढे गेलेली आहे. भाजपचं हे धैर्य नसल्यामुळे, भाजपला ही हिंमत नसल्यामुळे ही निवडणूक पुढे गेलेली आहे. तुम्ही कारणं काय द्या, सुप्रीम कोर्टामध्ये खटले प्रलंबित आहेत वगैरे 10 कारणं देऊ शकतात, परंतु लोकांना आपले लोकप्रतिनिधी निवडण्यापासून या लोकांनी वंचित केलेलं आहे. ही गंभीर गोष्ट आहे. मी तुम्हाला काय सांगतोय हे लक्षात घ्या, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आणि आता जर आपल्याला नोव्हेंबर 2024पर्यंत थांबावं लागणार असेल तर महानगरपालिकेच्या कारभारावर अंकुश को ठेवणार हा खरा प्रश्न आहे. हा अंकुश असला पाहिजे. आपले पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, ते शिंदेंच्या मनानुसार, फडणवीसांच्या मनानुसार किंवा अजित पवारांच्या मूडनुसार खर्च होता कामा नये. मग या प्रशासकावर अंकुश कोण ठेवणार आहे? माझं म्हणणं असं आहे की आता जर नगरसेवक नसतील तर राजकीय पक्षांनी महापालिकेच्या बाहेर म्हणजे रस्त्यावर त्या त्या शहरामध्ये ॲक्टिव्ह असायला पाहिजे. राईट टू इन्फॉर्मेशन हा कायदा वापरला पाहिजे. जे निर्णय आपल्याला बेकायदेशीर वाटत आहेत त्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. नागरिकांच्या व्यथा काय आहेत, नागरिकांचा आक्षेप काय आहे हे प्रशासनाला काही वेळा धडक मारून, काही वेळा शांतपणे समजावून सांगितलं पाहिजे. जे प्रशासक नेमले आहेत हे सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतले अधिकारी हे लक्षात घ्या. जनतेच्या दबावाला तोंड देण्याची त्यांची क्षमता नाही. तेव्हा जनता जर सावध झाली, जनता जर जागृत झाली तर या सर्व ज्या महानगरपालिका आहेत 27 ज्यावर प्रशासक नेमले आहेत त्यावर अंकुश राहू शकतो. आणि आपले हे जे पैसे मी तुम्हाला सांगितलं 1,10,556 कोटी रुपये कसे खर्च होत आहेत हे आपल्याला कळू शकतं. ते सत्ताधारी पक्षाच्या दलालांच्या, चमच्यांच्या, हस्तकांच्या खिशात जाऊ नयेत हे पाहणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम मी करतोय की महाराष्ट्राची जी लोकसंख्या जर आज 12 कोटीच्या घरात असेल तर या 27 महानगरपालिकांमध्ये किमान अर्धी लोकसंख्या येते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातली सगळी मोठी शहरं, मधल्या आकाराची शहरं या 27 महानगरपालिकांकडे येतात. म्हणून राजकीयदृष्ट्या आणि जनतेच्या पैशाच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. सत्ताधारी पक्ष सर्व कंट्रोल करायला बघतोय, नियंत्रण ठेवायला बघतोय, लोकशाहीचा गळा घोटायला बघतोय, जनतेच्या पैशावर डल्ला मारायला बघतोय. त्यांना वेळच्या वेळीच रोखलं पाहिजे. शिंदे, फडणवीस, अजित पवारांना सांगितलं पाहिजे, तुम्ही वाटेल ते कराल तर आम्ही खपवून घेणार नाही, आम्ही जागे आहोत, आमची नजर तुमच्यावर लागलेली आहे, तुम्हाला आम्ही बेधुंदपणे वागू देणार नाही, तेव्हा सावध राहा. मित्रो, आज एवढंच पुरे. धन्यवाद. शेवटी पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे आवाहन करतो की Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही यूट्यूबवर Nikhil Wagle Originalवर जा, तिथे तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तो दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. तुम्हाला एकही पैसा भरायचा नाही आहे, पण जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर येईन तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल, आगाऊ सूचना मिळेल. मग तुम्ही तयार होऊन माझा संवाद ऐकू शकाल, तुमच्या प्रतिक्रियाही देऊ शकाल. त्या तुम्ही जरूर लिहा. त्या मी त्यातली प्रत्येक प्रतिक्रिया मी वाचतो. तुम्हाला प्रत्येकाला मी उत्तर देत नसेन तरीसुद्धा तुमच्या बऱ्या वाईट प्रतिक्रियेची, नेहमीच काही अनुकूल प्रतिक्रिया असतात असं नाही, अनुकूल आणि प्रतिकूल अशा दोन्ही प्रतिक्रियांची मी दखल घेतो. फक्त त्या सभ्य भाषेत असाव्यात, शिवीगाळ नसावी, एवढी यूट्यूबची आणि माझीसुद्धा अपेक्षा आहे. तेव्हा आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.